ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्यायाम व खेळ आरोग्यासाठी महत्वाचे, मनिषा पाटील. हलकर्णी महाविद्यालयात क्रीडा महोत्सवास प्रारंभ. व्यायामाचे शारीरिक व मानसिक फायदे आहेत. व्यायामाने आपली बौद्धिक क्षमता वाढते, एकमेकांना आधार द्यायला शिकवते. ती स्पर्धा आपल्याला अपेक्षित आहे. चांगले करिअर तुम्ही खेळाच्या माध्यमातून बनवू शकता, कारण विविध खेळांमध्ये शासकीय नोकरीत अनेक संधी उपलब्ध आहेत, असे प्रतिपादन चंदगड येथील तालुका क्रीडा अधिकारी मनिषा पाटील यांनी हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून केले होते. अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील उपस्थित होते, तर दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सचिव विशाल पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
क्रीडा महोत्सव प्रमुख प्राध्यापक एस एन खरुसकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. स्वागत प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर यांनी केलं. यावेळी महाविद्यालयाचा विद्यार्थी अविनाश थोरात याची अग्निवीर इंडियन एअर फोर्समध्ये निवड झाल्याबद्दल त्याचे आई वडील व त्याचा सत्कार ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, प्रमुख पाहुण्या मनीषा पाटील, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील आदींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व्यक्तिगत व सांघिक खेळामध्ये सहभाग घेऊन आपले कौशल्य दाखवले. हा क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक जी जे गावडे व प्राध्यापक गीतांजली पाटील यांनी केलं, तर आभार डॉक्टर अर्जुन पेटुक यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.